नमस्कार. सध्या जर बघितलं तर जे कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जे पावसाचा अलर्ट आहे ते जाणून घेऊयात. तर बीडमध्ये, धाराशिवमध्ये, लातूरमध्ये, परभणीमध्ये, यानंतर जर बघितलं तर जे हिंगोलीमध्ये आणि नांदेडमध्ये जे पुढच्या चार ते सहा तासामध्ये पावसाचा अलर्ट आहे. यानंतर अहिल्यानगर, यानंतर पुणे, सातारा, सोलापूर, सांगली आणि जालना या भागामध्ये सुद्धा जे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आता जर बघितलं तर हा पाऊस भाग बदलत पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, सलग पडणार नाही, याची नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे जर बघितलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर, सातारा या भागातसुद्धा जे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. इकडं जर बघितलं तर संपूर्ण विदर्भात कुठेही पावसाचा अंदाज नाही. त्याचप्रमाणे इकडं खानदेशामध्ये सुद्धा कोणत्याही भागात पावसाचा अंदाज नाही, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे पुढचे एक दोन ते तीन दिवस राज्यामध्ये अवकाळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. यानंतर जर बघितलं तर जे बाकीच्या भागामध्ये म्हणावा तसा पाऊस पडणार नाही.